गाडी भरून येते नाही.
परभणी शहरातील वैभवनगर येथे गारमेंटच्या दुकानाला लागली आग, व्यापाऱ्याचे पन्नास लाखांचे नुकसान. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील जाधव गारमेंटच्या दुकानाला आग लागून दुकानातील लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच परभणी महानगरपालिका अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आग आटोक्यात न आल्याने दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. परिणामी व्यापाऱ्यांचे पन्नास ते पंचावन्न लाखांचे नुकसान झाल्याची माहिती दुकान मालक प्रशांत जाधव यांनी दिली आहे.
आमच्या जाधव गारमेंटला सकाळी दहा ते सव्वा दहाच्या सुमारास अकस्मात आग लागली. त्यामध्ये आमचं जवळपास पन्नास ते पंचावन्न लाख रुपयाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. आम्ही फायर ब्रिगेडला फोन लावून आग विझवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न केला.
आम्ही ज्यावेळेस घटनास्थळावर दाखल झालो, सुरुवातीला आगीचे नेमके कारण असे सांगता येईल की शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे निदर्शनात आलेले आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये जवळपास शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, पण सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. दिवसाचा टाईम असल्यामुळे सर्व कामगार वर्ग हे नेमकेच कामावर रुजू होत होते. त्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे निदर्शन झाले. त्यामुळे सर्व आपण आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने बाहेर पडले होते. त्यामुळे अशी कुठलीही जीवितहानी झाली नाही. मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.